भीमा कोरेगावच्या ऐतिहासिक लढाईत विषमतेविरुद्ध समता व समानतेच्या तत्वासाठी पाचशे महार योद्ध्यांनी अठ्ठावीस हजार पेशवाई सैनिकांचा पराभव केला. या शौर्य दिवसाच्या स्मरणार्थ कन्हान येथील गांधी चौक व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात महार बटालियन, समता सैनिक दल व सर्वधर्म समभावाच्या वतीनं शूरवीरांना विनम्र अभिवादन व श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. बुधवारी कन्हान येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला सी एस लामा भंदे यांच्या हस्ते माल्यार्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. महासैनिक जय पाटील यांच्या नेतृत्वात कन्हान, कामठी, नागपूर येथील माजी महार सैनिकांनी पाचशे महार वीरांना मानवंदना व सलामी देत अभिवादन केले. महार बटालियनच्या सैनिकांनी परेड करत पुष्पचक्र अर्पण केले. यावेळी प्रमुख उपस्थितीत महासैनिक जयवंत गडपायले, जय पाटील, विलास मेश्राम, सम्राट पगारे, पंजाबराव पाटील, रमाकांत पानतावणे, कन्हान पोलीस ठाण्याचे निरीक्षक राजेंद्र पाटील, सिंधुताई वाघमारे, सुशील कळमकर, तुळजा रामटेके, प्रमिला घोडस्वार, अनिता दुपारे व कल्पना फुलझले आदींनी वीरांना श्रद्धांजली अर्पण केली. भीमा कोरेगाव शौर्य दिवसाच्या स्मरणार्थ महार बटालियन व समता सैनिक दलानं क्रांती मशाल प्रज्वलित करून बारा तास अखंड ठेवून वीरांना अभिवादन केले. या कार्यक्रमाचं आयोजन रॉबिन निकोसे व राजेंद्र फुलझले यांनी केले. दोन मिनिटाच्या मौनाने व शोकाकुल बिगुल वाजवून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. महार सैनिक विलास मेश्राम यांनी वर्ल्ड ऑफ कमांड देत महार गाण व सलामीसह श्रद्धांजली दिली. भंते के एस लामा यांच्या हस्ते महार सैनिक, समता सैनिक दलाचे कार्यकर्ते तसेच सामाजिक उपासक व उपासकांना स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. कन्हान येथील गांधी चौकात सर्वधर्म समभाव संघटनेच्या वतीनं पाचशे शूरवीरांना श्रद्धांजली वाहण्यात आली. संस्थेचे अध्यक्ष चंदन मेश्राम, नगरसेविका रेखा डोहणे व सामाजिक कार्यकर्ता प्रशांत मसार यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भीमा कोरेगाव शौर्यस्तंभाच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले. Garja Maharashtra twenty four news करिता बावणकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.